नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर आपल्या एजन्सीमध्ये ही नवीन कडबा कुट्टी आलेली आहे किसान कंपनीची. तर ही 4 ब्लेडमध्ये येते. मग ब्लेड दाखवते याच्या. आपल्या जनावराला चारा काढायला 5-7 जनावर असतील, घरगुती एकदम चांगली आहे. हे पाहू शकता, ह्या ब्लेड त्याच्या एकदम जर ब्लेड होतं, 1 2 3 आणि खाली एक 4 ब्लेड होतं. हे रोलर आहेत. ह्याच्यात बी हे स्प्रिंग लोडेड रोलर आहे, पाहू शकता. जसा दाबीन तसा खाली वर होतं. हे एकदम तुम्हाला उघडायला त्याला सोपी आहे. परत हे पाहू शकता, हा तर न्यूट्रल करा गिअर आहे तुम्हाला, इकडे शॉर्ट आणि इकडे लॉंग, एकदम इझी गिअर पडायला. हे इकडं ह्याचा कन्व्हर्टर बेल्ट दिलेला आहे, हे पाहू शकता, एकदम हेवी बेल्ट आहे. याच्यामधून आपण चारा टाकणार आणि इथं जी कटिंग होणार, इथं कटिंग होऊन ह्या साईडनं पडणार पूर्ण. त्याला 2800 RPM ची मोटर येते. परत याच्यामध्ये तुम्ही वलं वाळलं जे असेल, तुमचा कडबा असेल काय असेल ते काढू शकता. तर ही कडबा कुट्टी घेण्यासाठी संपर्क करा सुदर्शन एजन्सी वडवणी. व्हिडिओ आवडले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.